आपले कोपरखानेला शशिकांत आणि शिंदे माझं बोलणं झालं.
मात्र इथे शहराध्यक्ष पण दिसत नाही, इथे शहराध्यक्ष पण दिसले नाही.
कैलास कदम पण इथे आले. हे आले, मी त्यांना आले आलेच विचारलं, त्यांचा इंटर्नचा काहीतरी होता, ते मला आता भेटायला येत.
पण जे सांगलीच्या जागेचा
चला एक मिनिट विचारूया, मला वाटतं तुम्ही ऑफ the record.
सांगलीच्या जागेचा तिढा सुटला नाही, त्याचे परिणाम कुठेतरी पिंपरी चिंचवडमध्ये दिसत आहेत का?
जरा एक मिनिट. नाही, असं नाही आहे. नाहीतर प्रदेशचे सचिव आहेत, इतर जे काँग्रेस पक्षाचे पण कार्यकर्ते आहेत. कैलास कदमचा मला स्वतः बोलणं झालं. संग्रामजींचा काल रात्रीच कॅन्सल झाला होता, असं नाही का नाही आहे. आणि संग्राम पाटीलजी कोपरखानेमध्ये संजोग वाघेरेंसाठी, शशिकांत शिंदे आणि सुप्रियाताई सुळे या तिघांसाठी देखील आम्हाला 4-4:30ला भेटणार आहे. तर असं काय नाही. हा, मात्र एक नक्की आहे की सांगलीच्या बद्दल काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि विशेषतः त्या भागाचे जे नेते आहेत त्यांचा आग्रह आहेत आणि प्रत्येक पक्षाला मला असं वाटतं आपल्या नेतृत्वाकडे आग्रह धरण्याचा तो अधिकार आहे. पण उद्यापर्यंत या सर्व गोष्टीला विराम मिळेल अशी ती आम्ही अपेक्षा आहे. अनेक भागांमध्ये किंवा आपण उल्लेख केल्याप्रमाणे तिकडे तसं नाही असं मला वाटते. पण आपला जर सुतवाद असेल की असं आहे तर मला वाटत नाही की याच्यात काही फार मोठी गोष्ट आहे. आपण एका दोन दिवसामध्ये सर्व बदल दिसेल. उलटे आमचे दोन्ही शहर प्रमुख इकडे पुण्यातले आज धंगेकरजींबरोबर पूर्ण खांद्याला खांदा लावून आज काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आघाडीमध्ये निश्चितपणे एकजुटीने आम्ही पुढे जाऊ.
म्हणजे महाविकास आघाडीचे जे सर्व घटक पक्ष आहेत ते मावळमध्ये संजोग वाघेरे यांच्या प्रचारासाठी एकजुटीने काम करत आहेत असं म्हणता येईल?
नाही, आता आहे. म्हणजे बघा कसं आहे, ते कोण कोणाच्या इकडे तिकडे अशी जी भूमिका ही आहे आता नाही. फॉर्म भरेपर्यंत या सर्व एकत्रित करण्याचा आमचा प्रयत्न होता. आम्ही प्रचारामध्ये फार पुढाकार घेतलेले आहेत, तुम्ही पाहिलं असेल. आणि म्हणून आमची ही प्रचाराची पण देखील सुरुवात झाली फॉर्म भरायच्या अगोदर. आणि मी तर त्यांना ते आता तेच सांगत होतो की आता हे सर्व खर्चाचा पण देखील एक भाग आहे, तोही आपल्याला कोड ऑफ कंडक्टमध्ये आपल्याला बघावं लागणार आहे. आणि म्हणून मूळ तो प्रचार फॉर्म भरल्यानंतर होईल. आणि मला निश्चितपणे आत्मविश्वास आहे आणि मी स्वतः मॉनिटर करतोय की जसं मी बारामतीला जाऊन आलो काल, जसं मी आवाहन केल्याप्रमाणे शिरूरमध्ये पण आहे, जसं पुण्यामध्ये आमचे सर्व लोक मिळून काम करतात, या जिल्ह्यामध्ये एकजूट राखण्याची जबाबदारी आम्ही सर्वजण मिळून करू आणि ते निश्चितपणे होईल असं मला आत्मविश्वास.
भाऊ, देवेंद्र फडणवीस म्हणतात ही निवडणूक जी आहे ते नरेंद्र मोदी वर्सेस राहुल गांधी आहे. आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कॅन्डिडेट देतात, तुम्ही बारामतीचं म्हणताय, ते बारामतीचं बोलत असताना ते असं म्हणतायत.
कसं आहे की ते एका बाजूला एक वेगळी भूमिका मांडतात, इंदापूरमध्ये वेगळी भूमिका मांडतात, विदर्भमध्ये वेगळी भूमिका मांडतात. त्यांच्या भूमिकेबद्दल कुठेतरी स्पष्टता नाही आहे. जर खऱ्या अर्थाने जर त्यांना मोदींच्या नावाने मतं मिळत आहेत किंवा त्यांना वाटते की ही निवडणूक आहे, मग त्यांनी राज्यांमध्ये सत्तांतर करण्याची गरज नव्हती.
आणि असे एक सोडून दोन दोन उपमुख्यमंत्री किंवा एक सोडून अनेक मंत्रिमंडळातले सहकार्यांनी 105 आमदारांचा असलेला पक्षाला फक्त सत्ताचा फक्त छोटासा भाग आणि बाकी सर्वांना द्या, हे त्यांनी करण्याची गरज लागली नसती. तर ही निवडणूक मुळामध्येच महाराष्ट्रामध्ये एका वेगळ्या विचाराने झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने राजकारण चाललेलं आहे या राजकारणाला लोक कंटाळलेले आहेत आणि या मताच्या माध्यमातून हे आपल्याला नजीकच्या काळामध्ये दिसेल.
भाऊ, खरं तर आज पदाधिकारी मेळावा होतोय, तुम्ही महाविकास आघाडी आहे, तुमच्या पक्षाचे उमेदवार उभे आहेत, परंतु या ठिकाणी काँग्रेसचा पदाधिकारी स्थानिक दिसत नाही,
मी अगोदरच उत्तर दिलं, प्रदेशचे सचिव इकडे आहेत, कैलास स्थानिक पण आले, कार्यकर्ते आहेत, महिलांचे पण आहेत आणि युवक
स्थानिक पदाधिकारी दिसत नाही. शहराध्यक्ष दिसत नाही.
विद्यार्थीचे पण आहेत. शहर प्रमुख त्यांचा इंटकचा अध्यक्षपदी त्यांची निवड झाल्यामुळे त्यांचा स्वतःचा कार्यक्रम आहे, त्यांचाही आता कदाचित फोन वाजतो कैलासचा नाही आहे, तर हे तेही देखील त्यांच्या कार्यक्रमात आहे. संग्रामचा कालच संध्याकाळी कोपरखानेला त्यांची मिटिंग होती आणि योगायोगाने ती मिटिंग आमच्यासाठी लावली आहे म्हणून तेही येऊ शकले नाही, पण असं काय वाटत नाही. पण जसं मी सांगितल्याप्रमाणे की फॉर्म भरण्याची तारीख ही आता आम्ही 23 तारीख नक्की केलेली आहे, निश्चित केलेली आहे, त्यावेळी ही सर्व मंडळी तुम्हाला दिसते.
भाऊ, संजोग वाघेरेंची जेव्हा हे झाली निवडणूक झाली, त्याच्यानंतर आप्पा बारणे जे सिटिंग MP आहेत तिथे, तुमचं काय अनालिसिस आहे या सीटवर? काय म्हणजे कारण की गेल्या वर्षी आप्पा बारणे जिंकून आले होते, आताचं काय अनालिसिस आहे तुमचं?
आम्ही कसं आहे, आम्ही जो बारकाईने अनालिसिस केलेलं आहे ते याच्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाची एक चांगली ताकद आम्हाला खालच्या तिन्ही पट्ट्यामध्ये मिळालेली आहे. दुसऱ्या नंबरवरती विशेषतः कर्जत ही आमची सीट होती, तिकडचा आमदार जरी गेला असेल तरी देखील मतदार हा आमच्या बरोबर आहे. भोईर म्हणून पण सेकंड नंबरवरती आहे, म्हणजे तिकडचे मतदार हा आमच्या बरोबर आहे. भोईर म्हणून पण सेकंड नंबरवरती आहे, म्हणजे तिकडचे जे अपक्ष आमदार जे निवडून आले ते फक्त 1001 मतांनी निवडून आलेले आहेत, तर तिकडे चांगली परिस्थिती आहे. आणि आमचा कॅन्डिडेट हे पिंपरीमध्येच असलेला आणि विशेषतः गावठीचा जो मोठा मिळणारा जो पाठिंबा आहे हे जर पाहिल्यानंतर आणि इतर सर्व सामाजिक दृष्टिकोनातून जे कार्यकर्ते जे आहेत त्यांचा जो त्यांना पाठबळ जो मिळतोय, तर कदाचित आम्हाला आघाडी पिंपरी चिंचवड आणि मावळमधूनच मिळेल का अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही ओव्हर कॉन्फिडन्स नाही आहोत, कॉन्फिडन्स आहोत पण ओव्हर कॉन्फिडन्स नाही राहत आहोत. म्हणून आता एक एक बूथ वाईज आखणी करण्याचं काम केलेलं आहे. प्रभाग प्रभाग वाईज काही लोकांना जबाबदारी आम्ही वाटून दिलेली आहे आणि त्यांना मॉनिटरिंग करण्याचं काम आम्ही करतो आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की आम्ही ही सीट काढू.
खरं तर आज मेळावा
सांगलीतून कधी सुटेल?
एका 2 दिवसामध्ये, कारण आजच संजय राऊत साहेबांशी माझी चर्चा झाली, कारण 18 तारखेला सुप्रियाताई सुळेजी आणि अमोल कोल्हे हे फॉर्म भरतायत. त्यांनी मला निमंत्रण केलं होतं. काल पवारसाहेब पण मला बोलले आणि राऊत साहेबांना पण त्यांनी विनंती केली की तुम्ही बोला म्हणून मी आज त्यांना फोन केला होता. तर उद्या परवापर्यंत मला असं वाटते तिढा नाही आहे, पण जे स्पष्टीकरण किंवा जे आपल्या सर्वांच्या मनामध्ये जो प्रश्नचिन्ह आहे किंबहुना काही कार्यकर्ते आणि काँग्रेसच्या लोकांमध्ये आहे, ते उद्या सविस्तर
वंचितला महाविकास आघाडीमध्ये घेण्यासाठी अजून काही प्रयत्न होत आहेत का? म्हणजे आज अल्टिमेटम दिलं होतं नाना पटोले.
प्रयत्न आहे. काहींना यायचंच नसेल तर मग काय करायचं असा प्रश्न आहे. पण मला असं वाटत नाही की वंचितले पण असलेले जे अनेक नेते मंडळी आहेत त्यांना माहिती आहे की आता ही निवडणूक ही फक्त सीटापुरता राहिली नाही. ही निवडणूक लोकशाही आणि विशेषतः परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला घटना वाचवण्यासाठी आहे. आणि म्हणून मला असा आत्मविश्वास आहे की काही ना काही करून त्याच्यातून मार्ग निघाल, त्याच्यातून मार्ग नाही निघाला तरी देखील समाज म्हणून आम्ही सर्वजण महाविकास आघाडीवरती बरोबर ते राहतील अशी अपेक्षा.
फ्लेक्सवरती दिघे साहेबांचा फोटो असतोय, नेमका अर्थ काय?
दिघे साहेब काय ही कोणाची वैयक्तिक प्रॉपर्टी नाही आहे. ह्याच्यामध्ये अगोदरच जे जे ज्या ज्या व्यक्तींना वाटते, कारण त्यांचा संबंध ज्या ज्या परिसरातल्या कार्यकर्त्यांचा आला त्या त्या परिसरातली आहे, त्या इकडच्या भावना, इकडच्या देखील कार्यकर्त्यांच्या अनेक भावना आहेत त्यांच्याबद्दलचे, म्हणून त्याच्यातला त्याचा समावेश करण्याचं काम केलं, तर त्यात वेगळा अर्थ घ्यायची गरज.
आंबेडकरांना मोठं होऊन द्यायचं नाही असं टोला जो आहे तो आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी मारलेला आहे की वंचितच्या संदर्भातल्या जागा वाटपाचा भूमिका घेतलेली आहे, त्यामुळे आंबेडकर जे आहे ते मोठे होते, आंबेडकरांना मोठं होऊन द्यायचं असं काँग्रेस.
कसं आहे की वंचित नाही, वंचित तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे का हा एक वेगळा पक्ष आहे. प्रत्येक पक्ष वाढला पाहिजे, आपापल्या पद्धतीने वाढलं पाहिजे, परंतु ही यावेळी ही जी लढाई आहे ही काय एका पक्षापुरता नाही, म्हणून आपण india अलायन्स केलं. आणि india अलायन्समध्ये समविचाराची लोक आणि जे खरोखर घटना वाचवायसाठी जे एकत्रित आलेले आहेत तो त्याच्यातला भाग आहे आणि मूळ गाभा तोच आहे आणि म्हणून त्यांनी यायला पाहिजे. आता बावनकुळे जर त्यांचे प्रवक्ते व्हायला लागले तर जी शासनता व्हायला लागलेली आहे किंवा नेमकं त्यांच्या मनामध्ये काय आणि ते त्यांचं हितचिंतक आहेत का त्यांना बदनाम करण्यासाठी पुढे येतात हे आता लक्षात येईल.
काँग्रेस अद्यापही सांगलीत मैत्रीपूर्ण लढत खरं म्हणतात, नक्की काय अर्थ आहे?
बघा, हे काँग्रेस पक्षाचे अधिकृत असलेले प्रदेशाध्यक्ष किंवा शहर अध्यक्ष हे जे दोन महत्वाची पदं असतात, मुंबईमध्ये मुंबई काँग्रेस पार्टी असेल आणि प्रदेशमध्ये नाना पटोलेजी जे प्रदेशचे असतात, ह्यांच्याकडनं तरी असं कुठे आले नाहीये. आता प्रत्येक जिल्ह्यांमध्ये आहेत ना, म्हणजे भिवंडीमध्ये पण काही लोकांनी अपेक्षा केली आहे की तिकडे तर राष्ट्रवादीचा कॅन्डिडेट आहे. आमच्या काही लोकांच्या अपेक्षा पण होत्या आणि म्हणून आम्ही तुम्ही पाहिलं असेल की कोल्हापूरची सीट आम्ही सोडली, रामटेकची आमची सीट आम्ही सिटिंग सोडण्याचं काम आम्ही केलेलं आहे. तर अशा पण सीट्स आपण सोडण्याची भूमिका होती आणि अमरावती जिकडे आम्हाला ट्रेडिशनली लढलो आम्ही लढली पाहिजे ती देखील आम्ही सोडण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. तर मला असं वाटत नाही की ह्याच्यामध्ये काही वेगळं पण आहे.
धन्यवाद.
श्रीकांत शिंदेची उमेदवारी फडणवीसला जाहीर करावं लागतं. काल त्यांनी प्रेसशी बोलताना त्यांची उमेदवारी जाहीर केली.
मी भाषणातच त्याचा उल्लेख केला की एका राजकीय पक्षातला नेत्यांनी आपल्या पक्षातल्या उमेदवारांना जाहीर करायचे ही नवीन प्रथा सुरू होते. यातूनच संकेत दिसत आहेत की खऱ्या अर्थाने नेतृत्व कोण करतोय किंवा करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे पहिला तर आम्ही माईक खेचण्यापुरताच बघत होतो, आता डायरेक्टच घोषणा व्हायला लागली तर म्हणजे हा सर्वसामान्य राजकीय विश्लेषक म्हणून तुम्ही असेल किंवा राजकारणामध्ये एक आमदार या नात्याने माझ्यासमोर पण प्रश्न आहेत.